नमस्कार, मी डॉक्टर शोभना विजय देगावकर. तर आज आपण या भागामध्ये संततीविषयी ॲस्ट्रॉलॉजीत काय माहिती आहे हे बघणार आहोत. तर संततीसाठी आवश्यक असणाऱ्या दोन गोष्टी म्हणजे संततीचा योग पत्रिकेत असावा लागतो. संततीला योग्य असणाऱ्या भावांच्या म्हणजे दोन, पाच, अकरा या पत्रिकेतील भावातील ग्रहांच्या महादशा आणि अंतर्दशा असल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट नेहमीप्रमाणे संतती होण्याची इच्छा असली तर महादशांना हा ठराविक कालावधी दिलेला असतो. प्रत्येक ग्रहाच्या महादशेमध्ये नऊ ग्रहाच्या अंतर्दशा असतात आणि प्रत्येक ग्रहाच्या अंतर्दशेलाही ठराविक कालावधी दिलेला असतो. अलीकडे संतती बाबतीत अनेकांना अडचणी येतात. याचं कारण म्हणजे एकतर विवाह उशिरा होतो. विवाह उशिरा झाला की त्यानंतर मला प्रमोशन मिळालं पाहिजे, नवरा बायको आम्ही दोघेही काम करतो, मूल सांभाळणारं कोणी नाही किंवा आमची आर्थिक अडचण आहे, अशा गोष्टींनी संतती नियमन केले जाते आणि शेवटी संतती योग निघून जातो आणि संतती होत नाही. अशा वेळेला अशा लोकांना I U I, I V F, ICSI यासारख्या आधुनिक प्रगत शास्त्राप्रमाणे असणाऱ्या उपायांचा आधार घ्यावा लागतो आणि ह्या गोष्टी एक्सपेन्सिव्ह असतात, प्रत्येकाला परवडतही नाही. म्हणून संततीसाठी ज्यावेळेला संतती योग आहे त्यावेळेला संतती नियमन न करता संतती होऊ दिली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे संततीच्या बाबतीमध्ये जुळी संतती, विकृत संतती, जन्मतः संतती मृत जन्माला येणे अशा गोष्टी घडतात. या गोष्टी सुद्धा पत्रिकेवरनं कळतात. परंतु अलीकडे आधुनिक शास्त्रामध्ये, प्रगत शास्त्रामध्ये double marker test, anomaly scan याच्यामुळे संततीमध्ये काही दोष आहे का हे अगोदरच कळते आणि संततीमध्ये दोष असेल तर कायद्यानुसार परवानगी घेऊन ती संतती आपल्याला अबॉर्ट करता येते. संतती न होण्याची प्रॅक्टिकली कारणे म्हणजे गर्भ गर्भाशयाचा आतला थर योग्य रीतीने न वाढणे, स्त्रीबीज योग्य तऱ्हेने परिपक्व न होणे, अनियमित मासिक पाळी असणे, पुरुषांमध्ये शुक्राणूंची संख्या कमी असणे, जरी संख्या जास्त असली, पुरेशी असली तरी क्वालिटी शुक्राणू कमी असणे इत्यादी गोष्टींचा विचार केलेला असतो. तर संततीसाठी जुळी संतती ज्या वेळेला होते त्यावेळेला आवर्जून अगदी महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेचा महादशा आणि अंतर्दशा स्वामी हा बुधाशी संबंधित असतो किंवा द्विस्वभाव राशीत आले. तर अशा रीतीने एवढी माहिती ॲस्ट्रॉलॉजीच्या दृष्टीने पुरेशी आहे. कारण वय निघून गेल्यावर एक पस्तीशी नंतर संतती ही अगदीच रिस्की असते आणि अशा वेळेला बहुतेक वेळेला डॉक्टर लोक हे सिझेरियनचाच आधार घेतात. तर आपण संतती योगाविषयी अगदी थोडीशी माहिती किंवा गरज असेल एवढी माहिती ॲस्ट्रॉलॉजीमध्ये काय आहे हे आपण सांगितले आहे. संततीचा कारक ग्रह आहे गुरु. गुरु हा संततीचा कारक आहे. तर जरी संततीचा योग पत्रिकेत नसला तरी अलीकडे आपण पाहतो गुरुकृपाने एखाद्या दैवी आराधनेमुळे सुद्धा संतती होऊ शकते. पंचम भाव हा अत्यंत महत्त्वाचा आहे संततीच्या दृष्टीने आणि पंचम भावाचा अधिपती जो ग्रह आहे त्या ग्रहाचे आणि गुरुचे षडाष्टक नसावे. गुरु हा अष्टम स्थानात नसावा तरच संतती होण्यासाठी पोषक आणि योग्य असते. तर या प्रकारे आपण संततीविषयी माहिती घेतलेली आहे. तर पुढच्या भागात आपण बघू नोकरी करावी का व्यवसाय करावा हे कन्फ्युजन आहे, त्याचे उत्तर पत्रिकेत कसे शोधता येते. नमस्कार.